तिथे मोसमला चाल घालून टाकला.
बदली केला माईक.
या ठिकाणी जे पाठीमागं गेटवर जी मंडळी उभी आहे, कृपया
आता विक्षेप न करू. अभंग तुकाराम महाराजांचा, अभंग तुकाराम महाराजांचा, तुकाराम महाराजांच्या खात्यातील आहे त्या चरणाचा. आणि अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी आपलं पहिलं वाक्य चाललं होतं कीर्तनातलं, हा अभंग स्व अनुभव आहे. आणि अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला ते मोबाईल मध्ये डोकं घालू. अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला 6 वाक्य सांगणार होतो. एक, संसारातला अनुभव कुणाला सांगायचा नाही आणि परमार्थातला सांगितल्याशिवाय राहायचा नाही. एक. दुसरं वाक्य, संसारातला अनुभव मर्यादित आहे आणि परमार्थातला अनुभव विश्वव्यापक आहे. तिसरं वाक्य, संसार हा अपूर्णांक आहे आणि परमार्थ हा पूर्णांक आहे. संसार ही इनकम्प्लीट क्रिया आहे. It is a chain, it is a cycle and it is a generation continuity. It has a not a gap system. ते चालू राहणार आहे. पुढचं वाक्य, 3 वाक्य झाले. चौथं वाक्य, संसार किती करा, संसार किती करा दुःख आहे, परमार्थ कसाही करा आनंद आहे. आणि पाचवं वाक्य, पाप बरोबर संसार आणि पुण्य बरोबर परमार्थ. मग आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचा. कोण तुकाराम महाराज? जगाच्या इतिहासात माऊलीनंतर समाधी नाही, तुकोबारायानंतर वैकुंठ गमन नाही आणि शिवाजी महाराजांनंतर छत्रपती नाही, गंधर्वानंतर गाणं नाही, माशानंतर पोहणं नाही, गरुडानंतर भरारी नाही, मारुतीनंतर ब्रह्मचारी नाही, रामानंतर आचरण नाही, रावणानंतर श्रीमंती नाही, चंद्रानंतर शीतलता नाही, सूर्यानंतर तेजस्विता नाही, मेघानंतर उदारता नाही, कर्णानंतर औदार्य नाही, आईनंतर प्रेम नाही, साधूनंतर कृपा नाही, देवानंतर आशीर्वाद नाही आणि मानवानंतर बुद्धी नाही. जेवढं ध्यानात राहील तेवढं ध्यानात ठेवा, राहिलंच कुठं ध्यानात. चला, जगाच्या इतिहासात माऊलीनंतर समाधी नाही. पुन्हा 4 वाक्य ऐका. जंगलामध्ये आहे, जंगलामध्ये सगळे प्राणी आहेत, सगळे सगळे हरणांचे कळप आहेत, पण सगळे हरणांच्या नाभीत कस्तुरी नाही.
हरणांचे कळप आहेत पण सगळे हरणांच्या नाभीत कस्तुरी नाही. सगळे हत्तींचे कळप आहेत पण सगळे हत्तींच्या मस्तकात मोती नाही. सगळे गायांचे कळप आहेत पण गाया कपिला नाहीत. सगळे कपिला गाय आहेत पण कामधेनू नाही. आणि सगळे जंगलात झाड आहेत पण कल्पतरू नाही. सगळेच माणसं आहेत पण शिवाजी महाराजांसारखे शूर नाही. आणि देव एक गोष्ट एकाला देतो, पुन्हा त्याला चॅलेंज नाही. लोक म्हणतात मला वारंवार तेच मिळावं. नाही नाही, ज्याला तब्येत जास्त देतो त्याला बुद्धी कमी देतो. देवाचं असं वैशिष्ट्य आहे, ज्याला तब्येत जास्त देतो त्याला बुद्धी कमी देतो. काहींना बुद्धी इतकी देतो, तब्येत कमी देतो. काहींना बायको देखणी देतो तर गडी कुरूप देतो, गडी कुरूप देतो तर बाय तुम्ही मला जोडप सारखं दाखवा. नाही नाही, देवाचा असं नियम आहे, ज्याला बोलण्याची ताकद देतो त्याला शारीरिक ताकद देतो. जगामध्ये महाराज बसलेली माणसं नीट ऐका, विशेषतः माईकवर बोलणारी माणसं ऐका. तुम्ही आतापर्यंत कितीही भाषण ऐका, कितीही भाषण ऐका आणि कितीही अभ्यासपूर्ण बोलणारा माणूस असू द्या, किती व्याख्या द्या, आता आपण सगळ्यांची व्याख्यानं ऐकतो, पण महाराज माईकवर गेल्यानंतर दुसऱ्याच्या हृदयाचं छेद घेणार स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे नंतर भाषण नाही. महाराज भाषण करणारे लय लोक उठून जाईपर्यंत भाषण आहे. लोक उठून गेले तरी हा अजून 2 मिनिटात आवरितो अशी लय. पण वाकचातुर्य हा गुण फक्त कोणाला होता? नाही नाही, ते पुन्हा नाही, ते असं देवाचं काम एकदाच असतं, पुन्हा नाही. हा, ज्याला तब्येत मोकार त्याला बुद्धी कमी, ज्याला इस्टेट मोकार त्याला रोग लई. बंगल्याच्या कडेला भिकारी झोपत आहे, कुत्र्याची कळवण झाली तर उठाना, आणि बंगल्यावाल्यानं नुसती मांजरानं उडी मारली, उठला बा, उघडा बम भोपळा, संडासात बॅटरी लावीन, बाथरूम मध्ये बॅटरी लावीन, त्याची सावली पाहून माग सरकतो, मेला. देव असंच देतो महाराज. बंगल्यावाल्याच्या गेट पुढे भिकारी गेला आणि बंगल्यावाल्यानं त्याला सांगितलं बाहेर निघ. जर गेट मध्ये दिसलं तर टंगड्या तोडीन. तो भिकारी म्हणला मी असाच होतो, तू तरी टंगड्या तोडितो पण मी पोत्यात घालून भिकारी हाणत होतो. आता माझ्या हे दिवस आले हे तुला सांगाय आलो.
चला थोडं माग. आता अभंगाला सुरुवात झाली, फटाफट उत्तर द्यायचे तुम्ही. हा अभंग तुकोबारायांचा आणि अनुभव आहे. अभंगातला पहिला मुद्दा संपला. अभंगातला दुसरा मुद्दा, कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना, फार थोडे दिवस इथं राहायचं आहे. सगळ्याची गॅरंटी महाराज, याची काय गॅरंटी आहे? हातात घेतलेला घास तोंडात गेला तर जेवला, आणि गावाला गेला आणि त्याच गाडीत घरी आला तर आला. तो जर अँब्युलन्स मध्ये आला गेला. याची काय गॅरंटी? हातात घास घेतला नाकापर्यंत आला, काय गॅरंटी? काय? इलेक्ट्रिकच्या दुकानात गेल्यानंतर बल्बवाला म्हणतो किती वापर बदलून देईल. अहो ही बल्बची गॅरंटी आहे, विकणाऱ्याची गॅरंटी काय? पैसे मोजतानाच मिळाला, गॅरंटी नाही. म्हणून पुन्हा चिंता करायची नाही. आणि एकच शब्द सांगतो म्हणजे मला पहिला मुद्दा संपवायला, आपण येताना काही आणणार नाही, जाताना काही न्यायचं नाही. आपण जन्माला आलो तर ज्या फडक्यात गुंडाळलं त्याला खिसा नव्हता, आणि आपल्याला जाळायला ज्या फडक्यात न्यायचंय त्यालाही खिसा नाही. मग येतानाही जर खिसा नाही आणि जातानाही खिसा नाही तर मध्ये खिसे कापतो का? नाही. या जगात काही नाही, येताना काही नाही. दोन मुद्दे संपले आणि तिसऱ्या मुद्द्याला अभंगाला सुरुवात झाली. आज आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार श्रीमान आदरणीय चंद्रकांतजी खैरे साहेब आणि यांच्या कार्यक्रमाचे आयोजक राजीव वैद्य आणि विश्वनाथ स्वामी. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी आता खैरे साहेबांचे आपले 10-15 वर्षाचे घरगुती संबंध, त्यांचे कीर्तन अभिष्ट चिंतनाला थोडे म्हणजे त्यांना 100 वर्ष भीती नाही. इंदुरीकरचं कीर्तन जर वास्तुशांतीला ठेवलं तर दुसरा बंगला वर्षात होतोय. आता यांना वाढदिवसाला ठेवलं म्हणजे पुन्हा खासदार तेच होणार. आणि त्यांना अनुभव आलाय 15 वर्षाचा. आपले 15 वर्षाचे संबंध आहे. पण आजच्या कीर्तनामध्ये त्यांच्यापेक्षा त्या दोन बिचाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचं कौतुक करावं की त्यांच्या तुमच्या खैरे साहेबांवर असणारी निष्ठा स्वामी आणि वैद्य साहेब यांनी एवढ्या मोठ्या समाजाने प्रकट केली, ही खरी शक्ती आहे. ही श्रद्धेचा भाग आहे. महाराज, क्षेत्र राजकारण असो किंवा क्षेत्र धार्मिक असो, पण श्रद्धा असायलाच पाहिजे. श्रद्धा. आता क्षेत्र राजकारण असो, ते काम करण्याचं क्षेत्र वेगळं आहे, पण मूळ उद्दिष्ट तर एकच आहे. परत मी नाही का, कुणी माणूस राजकारणात काम करीत असेल, कुणी माणूस धार्मिक क्षेत्रात काम करीत असेल, पण धर्म टिकवणं हेच उद्दिष्ट आहे. दोन्ही आता आमचं क्षेत्र धार्मिक आहे, तुमचं क्षेत्र राजकीय आहे, क्षेत्रामध्ये भिन्नता आहे, पण उद्दिष्ट समान आहे. क्षेत्रामध्ये भिन्नता आहे म्हणजे ability of a thinking power is present in only man and absent in animal. मेंदू सगळ्यांना समान आहे, मेंदूची काय अडचण नाही, पण काहींनी शेवटपर्यंत मेंदू वापरलाच नाही.
काहींनी इतका मेंदू वापरला का येडे झाले, आणि काहींना शेवटी कळलं आपल्याला मेंदू आहे. आता एक शब्द सांगतो तुम्हाला, नीट ऐका. पाणी उसात गेलं तर ते गोड आहे, पाणी कारल्यात गेलं तर ते कडू आहे, पाणी मिरचीत गेलं तर ते तिखट आहे, आणि पाणी विषात गेलं तर ते विष आहे. हा पाण्याचा दोष नाही, त्या त्या पदार्थाचा दोष आहे. तसं जन्माला आलेला प्रत्येक जीव हा भगवंताचा अंश आहे. तुमच्या कर्मावरून तुम्ही मोठे ठराल किंवा लहान ठराल. प्रश्नपत्रिका तर एकच आहे, तपासणारा तर एकच आहे, पेपर 2 तासातच लिहायचा आहे. एक मेडिकलला गेलाय, एक इंजिनिअरिंगला गेलाय, एक कॉमर्सला गेलाय, एक सायन्सला गेलाय आणि एक सुटलाच नाही. परीक्षेचा काय दोष? कुंभाराच्या हव्यातून बाहेर पडलेले मडके समान आहेत, पण